खंडाळ्यात खासगी कंपनीकडून अभियंत्याची कोटीची फसवणूक. विकर्ष स्टॅम्पिंग कंपनीतील प्रकार, व्यवस्थापकाविरोधात गुन्हा दाखल. खंडाळा तालुक्यातील धनगरवाडी येथील विकर्ष स्टॅम्पिंग इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये गुंतवणूक केल्यास बँकेपेक्षा जास्त परतावा देतो असे आमिष दाखवत अभियंत्याची एक कोटी दहा लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केली. तसेच शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालकाविरुद्ध पुणे येथील सिंहगड रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. कंपनीचे लक्ष्मीकांत नथुराम त्रिवेदी, फ्लॅट नंबर तीनशे एक, एरंडवणे, पुणे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यवस्थापकीय संचालकाचे नाव आहे. आप्पासो दत्तात्रय शेडगे वय छप्पन्न हे सध्या आनंदनगर, सिंहगड रोड या ठिकाणी वास्तव्यास आहेत. एका मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये ते डिझायनर कन्सल्टंट होते. एका मित्राने लक्ष्मीकांत त्रिवेदी यांची ओळख करून दिल्यानंतर आप्पासो शेडगे व लक्ष्मीकांत त्रिवेदी यांच्या गाठीभेटी होत राहिल्या. त्रिवेदी यांनी आप्पासो शेडगे यांना आपल्या धनगरवाडी येथील विकर्ष स्टॅम्पिंग इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये पैसे गुंतवणूक करा, बँकेपेक्षा जास्त प्रमाणात नफा मिळवून देतो, तसेच गुंतवणुकीच्या रकमेवर तीस टक्के परतावा मिळवून देतो असे सांगितले. धनादेशही नेमके कसे वटले नाहीत पाहूया. त्रिवेदी याच्या आमिषाला बळी पडत आप्पासो शेडगे यांनी चेकद्वारे एक्क्याऐंशी लाख रुपये व रोख स्वरूपात एकोणतीस लाख पन्नास हजार रुपये लक्ष्मीकांत त्रिवेदी याला सुपूर्द केले. यामध्ये त्रिवेदी व शेडगे यांच्यामध्ये लेखी करारही झाला. दरम्यान गुंतवलेल्या रकमेवर कोणताही परतावा मिळाला नाही, त्याबद्दल वारंवार विचारणा करता त्रिवेदी टाळाटाळ करीत होते. तसेच आप्पासो शेडगे यांना त्रिवेदी यांना गुंतवणुकीपोटी दिलेले धनादेशही वटलेच नाहीत. त्यामुळे शेडगे यांनी त्रिवेदीकडून गुंतवणूक केलेली रक्कम परत मागितली. त्यावेळी त्रिवेदी याने शेडगे यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याचीही धमकी दिली.